आजच्या ठळक घडामोडींचा घेऊयात सविस्तर आढावा. महाड Phalakewadi मार्गावरील ताम्हाणे गावाजवळ निसरड्या रस्त्यामुळे ST बसचा टायर खचल्याने अपघात झाला. या दुर्घटनेत बसमधील दोन महिला प्रवासी किरकोळ जखमी झाल्या असून त्यांच्यावर विन्हेरे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आले आहे. मुसळधार पावसामुळे रस्ता निसरडा झाल्याने सदरचा अपघात घडला असून या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी सध्या पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. KarjatMurbad या राष्ट्रीय महामार्गावरील गवत वाढल्याने गुरुवारी दिनांक 2 सप्टेंबर रोजी वारे ग्रामपंचायतीच्या हद्दीत एका अवघड वळणावर भरधाव ट्रकची कारला धडक बसून भीषण अपघात घडला आहे. सुदैवाने सदरच्या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी एका चिमुकल्याच्या डोळ्याला मार लागून तो किरकोळ जखमी झाला आहे. सदर मार्गावरील गवत कापून मोठे चेतावणी फलक लावावेत अशी मागणी सध्या नागरिकांकडून होत आहे. श्रीवर्धन तालुक्यातील मेंदडी, वारळ, काळसुरी, तुरबाड या गावांवरून जाणाऱ्या रस्त्यावर DasOffshore प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या अवजड वाहतुकीमुळे नागरिकांना सध्या गंभीर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सदरचा रस्ता अरुंद असल्याने डंपर, ट्रेलर आदी अवजड वाहनांची वाहतूक होताना लहान वाहनांना जागा शिल्लक राहत नाही. परिणामी वाहतूक कोंडी, अपघाताच्या घटना वारंवार घडत आहेत. शिवाय या गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचे देखील नुकसान होत आहे. तरी या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून मेंदडी गण अध्यक्ष ShadabNazir यांच्याकडून उपोषणाचा बडगा उगारण्यात आला आहे. यासारख्या अचूक बातम्यांचा वेध घेण्यासाठी RaigadchaAwaz या आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.